नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी दिलासादायक बातमी व खुशखबर. दिनांक 25 जुलै 2024 या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, महाराष्ट्र राज्य सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना ऑगस्ट 2024 मध्ये मिळणाऱ्या वेतन देयकाच्या संदर्भात आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, महागाई भत्ता व वेतन आयोग फरक बाबत परिपत्रक निर्गमित आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओतून प्राप्त करून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत सुरुवातीपासून पाहून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै 2024 महिन्याच्या वेतन व देयक, निवृत्ती वेतन आणि सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, महागाई हप्ता या बाबतीचा खर्च भागवण्यासाठी शासनाच्या संचालनालयाच्या स्तरावर माहिती आणि निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील लेखा शीर्षकात खाली सोबत दिलेल्या तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे तरतूद संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आली आहे. सदरील निधी हा पुढील अटीच्या अधीन राहून खर्च करणे व याबाबतचा संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना कळवण्याच्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहेत. या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही याची दक्षता घ्यावी. सदर खर्चाच्या प्रगतीचा अहवाल मासिक विवरणपत्रात संबंधित अधिकाऱ्याने लेखा शीर्षकानिहाय कोषागार प्रप्रमाणात क्रमांक व दिनांक सह दरमहा 10 तारखेच्या आत शासनाला सादर करावे. तसेच खर्च च्या बाबतीत खर्च भागवताना त्रैमासिक अहवाल विविध प्रपत्रात नियमित सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक 4 नियम 39 ब टीप 5 तसेच अनुक्रमांक 6 नियम 4 प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अदा करावेत व वितरित केलेल्या किंवा करण्यात आलेल्या तरतुदीच्या मधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. याप्रमाणे मंजुरी तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आले आहेत. सदरचे स्वतःचे ज्ञानपण शिक्षण अधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ईमेलवर सुद्धा देण्यात आले आहे. वितरित केलेले अनुदान केवळ भत्ते व वेतन व भत्ते निवृत्ती संबंधित सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि भविष्य निर्वाह निधी क्रमांक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावे आणि ज्या कर्मचाऱ्याचे DCPS किंवा NPS खाते आहे अशा कर्मचाऱ्यांना रोखीने अधिकारण्यात यावेत. जानेवारी 2024 ते जून 2024 च्या अखेरच्या महागाई भत्त्याचा फरक तसेच नियमित वेतनातील असून यामधून अन्य कोणत्याही भत्ता किंवा फरक तसेच नियमित वेतन देयकासाठी यामधून अन्य कोणतेही वेतन देयक अदा करता येणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याकरिता हा व्हिडिओ आपण मित्रांनो व्हायरल केला आहे. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.